नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18.
या दोन्ही पाटलांना आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे. मगाशी जयंतरावांनी सांगितलं, आपण अनेक वर्ष इथे भारतीय जनता पक्षाला निवडून देतो.
खाली बसा दादा, खाली बसा.
आणि नरेंद्र मोदी हे त्या चोरांचे सरदार आहेत. मगाशी उल्लेख केला, भाडखाऊ जनता पक्ष, भाजपा म्हणजे भाडखाऊ जनता. जळगाव आणि रावेर मधल्या अशा भाडखाऊंना गाडण्याची हिंमत इकडल्या जनतेमध्ये आहे. मला खात्री आहे की महाराष्ट्रावर या भाडखाऊनी जो अन्याय केला, अत्याचार केला आहे, त्याचा बदला घेण्याची ही वेळ आता आपल्यावरती आली. या तप्त उन्हामध्ये आपण जमलेला आहात. सूर्य आग ओकतोय, घामाघूम झालेला आहात आणि ज्यांनी 250 खोके घेऊन घरात बसलेले आहेत ते आज आपल्या सभेकडे पाहतायत काय होता इकडं. महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी गद्दारी या जिल्ह्यामध्ये झाली. कोण आहे? मी नाव घेत नाही. या पान टपरीवाल्याला, पान टपरीवाल्याला, या पान टपरीवाल्याला बाळासाहेब ठाकरेंनी आमदार केला, मंत्री केला. 4 जून नंतर त्याला परत पान टपरीवर बसवायची जबाबदारी आपल्या. जयंतरावांनी सांगितलं की या महाराष्ट्राची अस्मिता असलेले दोन नेते, माननीय शरद पवार साहेब आणि माननीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे, या दोन्ही पक्ष, हे दोन्ही पक्ष त्या भाडखाऊनी का फोडले? त्याचं कारण असं आहे, त्यांना हा महाराष्ट्र लुटायचा आहे आणि आम्ही त्या लुटीला विरोध करत होतो, म्हणून त्यांनी आपला पक्ष फोडलेला. आता नरेंद्र मोदी म्हणतो या वेळेला आम्ही 400 जागा जिंकणार, 400 पार.
याच्यावरती उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलंय, अरे 400 पार काय, यावेळेला भाजपा तडीपार. जळगावच्या आणि रावेरच्या जनतेनं ही तडीपारीची नोटीस तिकडल्या गद्दारांना दिली पाहिजे, इकडल्या उमेदवारांना दिली पाहिजे. अब मोदी नहीं आ रहा है. 4 जून नंतर या देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येते आहे आणि मग हे जे खोकेवाले आहेत त्यांच्या खोक्याचा हिशोब शांतपणे करू. आम्हाला जेलमध्ये टाकलं, ज्या जेलमध्ये आम्ही होतो ती जेल आता तुमच्यासाठी असेल. हा महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही. शेतकरी आ? <laughs> या काय मारणार? मारो. मी आपल्याला इतकंच सांगेन, आज फार मोठं भाषण करण्याची वेळ नाही. आपल्याला दोन्ही उमेदवारांचे अर्ज भरायचे आहेत आणि आजपासून उद्याची निवडणूक होईपर्यंत आपल्याला प्रत्येकाला.